Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नागभीड तालुक्यात महसूल सप्ताह 2025 अंतर्गत 5 मंडळात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान व भूमी साक्षरता अभियान कार्यक्रम. महाराष्ट्र शासन महसूल विभाग शासन निर्णय दिनांक 29 जुलै 2025च्या अनुषंगाने महसूल विभागामार्फत संपूर्ण राज्यात दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी महसूल दिन व दिनांक 1 ते 7 ऑगस्ट 2025 या कालावधीत महसूल सप्ताह 2025 साजरा करण्याबाबत माननीय महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी निर्देश दिलेले असून माननीय जिल्हाधिकारी चंद्रपूर, माननीय उपविभागीय अधिकारी ब्रह्मपुरी प्रताप वाघमारे, तहसीलदार नागभीड यांच्या मार्गदर्शनात दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी नागभीड तालुक्यातील नागभीड, मेंढा, किरमिटी, गिरगाव, तळोधी तसेच मेंढाळा या मंडळामध्ये आयोजन करण्यात आले. या अभियानात सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी व महिला यांना रहिवासी उत्पन्न व जातीचे दाखले, रेशन कार्ड, संजय गांधी निराधार योजना, पीएम किसान योजना इत्यादी महसूल विभागाशी संबंधित विविध प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे तालुक्यातील पाचही मंडळात भूमी साक्षरता अभियान कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रमाप्रसंगी शेतकऱ्यांनी उपस्थित केलेल्या विविध तक्रारींचा मोक्यावरच निपटारा करण्यात आलाय. अभियान कार्यक्रमाप्रसंगी संबंधित नायब तहसीलदार, सर्व मंडळ अधिकारी, तलाठी, महसूल सेवक, लोकप्रतिनिधी तसेच स्थानिक नागरिक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.